हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे मालवण कुंभारमाठ येथे 3 गुंठ्याचा NA plot. मित्रांनो, सुंदर अशी आजची प्रॉपर्टी आहे. रोड टच अशी ही प्रॉपर्टी आहे. अंतर्गत रस्ता 9 मीटरचा असणार आहे. तसंच ही प्रॉपर्टी रिसेल प्रॉपर्टी आहे. तसंच हा प्लॉट हा कॉर्नर पीस असल्याने दोन्ही साईडने आपल्याला रोड उपलब्ध असणार आहे. हा प्लॉट हा मालवण कुंभारमाठ या ठिकाणी आहे. तसंच समुद्र किनाऱ्यापासून 4 किलोमीटर अंतरावर ही आजची प्रॉपर्टी आहे. मालवण कसाल मुख्य रस्ता या प्लॉटपासून फक्त 800 मीटर अंतरावर आहे. ही प्रॉपर्टी NA property असून डिमार्केशन झालेलं आहे. आजूबाजूला लोकवस्ती देखील आहे. समोर दिसते तुम्हाला बंगले पण दिसत असतील. अजूनही काही कन्स्ट्रक्शन चालू आहेत. तसेच ह्या प्रॉपर्टीचा सातबारा आणि नकाशा सेपरेट असल्या कारणाने तुम्हाला ही प्रॉपर्टी उत्तम पर्याय होऊ शकतो. क्लिअर टायटल ही प्रॉपर्टी आहे. एकच नाव आहे सातबारामध्ये आणि सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा या प्लॉटचा मिळून जाईल. तसंच या प्रॉपर्टीची ऑनरने किंमत सांगितली आहे. 3 गुंठे प्रॉपर्टीची किंमत आहे 22 लाख रुपये. मित्रांनो, 22 लाखामध्ये हा प्रॉपर्टी मिळून जाते. समुद्र किनाऱ्यापासून जवळ, तसंच NA plot उपलब्ध आहे. ही NA plot property घेऊन तुम्ही या प्रॉपर्टीवर होम लोन देखील करू शकता. तसंच ही प्रॉपर्टी तारकर्लीपासून 8 किलोमीटर, तसंच देवबाग 14 किलोमीटर, चिवला बीच 4.5 किलोमीटर, कुडाळ रेल्वे स्टेशन 28 किलोमीटर, चिपी एअरपोर्ट हे 10 ते 12 किलोमीटर अंतरावर आहे. तसंच मालवणचा समुद्रकिनारा या प्लॉटपासून 4 किलोमीटर अंतरावर आहे. या प्रॉपर्टीपासून मुख्य रस्ता 300 मीटर अंतरावर आहे. तसंच या प्रॉपर्टीपासून बाजारपेठ ही 3.5 किलोमीटर अंतरावर मिळून जाईल. तसंच स्कूल, कॉलेज देखील एकदम जवळच्या अंतरावर उपलब्ध आहेत. ही प्रॉपर्टी तुम्हाला घर बांधण्यासाठी तसंच होमस्टेसाठी देखील उपयुक्त होऊ शकते. तसंच तुम्ही गेस्ट हाऊस देखील इथे बांधू शकता. ही प्रॉपर्टी कुडाळ रेल्वे स्टेशनपासून फक्त 30 किलोमीटर अंतरावर आहे. तसंच तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असेल, साईट व्हिजिट केल्यावर हा प्लॉट आवडला असेल तर डायरेक्ट ऑनरचा नंबर दिला जाईल, त्यावर तुम्ही कॉल करून ही प्रॉपर्टी बुक करू शकता. फक्त आमचं 2% कमिशन लागू असणार आहे. जर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायची असेल तर तुम्ही दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर तुम्ही कॉल करून ही प्रॉपर्टी पाहायला येऊ शकता. जर तुमची प्रॉपर्टी या यूट्यूब चॅनलवर टाकायची असेल तरी देखील आम्हाला कॉल करू शकता. तसंच व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा मित्रांनो. तुमचं प्रेम हे महत्त्वाचं आहे. प्लीज मित्रांनो, प्रत्यक्षात येऊन बघणं हे महत्त्वाचं आहे. प्रत्यक्षात येऊन साईट व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.